Amit Monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आहे राजापूरचा गुरवार बाजार आणि आपण बाजारामध्ये काही खरेदी करणार आहेत. प्रथमतः बाजार घेऊन झालेला आहे आणि आता बाजारामध्ये थोडीफार थोडीफार शिल्लक खरेदी शिल्लक आहे, ते आपण करणार आहोत आणि बाजार बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाजाराची सुरुवात झालेली आहे.
कॉटन परकर फक्त शंभर रुपये. कोणतीही चप्पल घ्या, फक्त शंभर रुपये.
सुनील डोंगरे आणि आमचे दादा मयेकर भेटलेले आहेत आणि ते अजून राजापूरला आहेत, त्या कारणाने काही चिंता नाही. जुवाटी गावाची अयो योगेशजी नकाशी साहेब. आणि आता आपण बाजाराकडे चाललोय. संदेशजी युट्यूबर. आपला बाजार घेऊन झालेला आहे, तरी पण आपण आलो इथे.
हे आपला दिलीप भाऊ भाजीपालेवाला एक नंबर माणूस होता.
माणूस एक नंबर आहे, आमच्या गावाला आहे, आम्हाला माहिती आहे. आणि हे आपले मंगेश शेठ आता काय भाजीपाला घेत आहेत.
टमाटे सासू मारलो घरात देण्यावाले.
म्हणजे मित्र लिंबूवाले.
काय काय?
नमस्कार.
बाजारामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्याला घ्यायचं आहे गाजर, गाजर आणि बीट. आपले आपले भाजीवाले आहेत, त्यांच्याकडे आपण जातोय. तेव्हा तिकडे उभे आहेत ना पिंक शर्टमध्ये आपले भाजीवाले आहेत. आता आता मी तुम्हाला बाजार दाखवते पूर्णपणे आणि मग आपण काय बाबा हे आपले मालका बुवा भेटले आपल्याला आणि ते पण आले बाजार घ्यायला. बो काय म्हणाल?
या दाखवत असेल कोणाकडे कोणा.
हे डांबे का बाजार डांबे, बाजार डांब्यापेक्षा गावठी डांबे डांबे खात जा. आपला गुरवार बाजार, कोथिंबीर. हो हो आला.
ए राहते.
हे बाळाशेठ पेडणेकर यांच्याकडे नारळ, सुपारी, खोबरं त्या पिशवी भेटतील.
येस, गावठी खोबरा, गावठी नारळ.
गावठी नारळाचे खोबरं आहेत ते आणि हे आमसूळ आहेत. अगरबत्ती पॅकेट आहे. तुम्हाला काय पाहिजे असेल ते घ्यावं. बाळशेठ काय बोललाल?
काय म्हणणार, एकोणीशे एकोणनव्वद पासून सत्याऐंशीचा बी कॉम होऊन आज रस्त्यावर तिथेच बसलेला आहे लोकांची सेवा करत. आणि काय करू?
Okay,
हा, मी संजय पेडणेकर, माझा मूळगाव फोंडा, राजापूरला व्यापाराच्या निमित्त आलो एकोणीशे सत्याऐंशीला. सत्याऐंशीला कणकवली कॉलेजला बी कॉम होऊन व्यापारासाठी आलो इथे. आजपर्यंत तो जो व्यापार चालू केला आहे तोच व्यापार आजपर्यंत या अडतीस वर्षात तोच व्यापार चालू आहे माझा आणि तो व्यवस्थित प्रामाणिकपणे चालू असल्यामुळे आजपर्यंत मी अडतीस वर्ष या धंद्यामध्ये लोकांशी एकरूप होऊन हा हा धंदा मी चांगल्या पद्धतीने हाताळून ठेवलेला आहे. लोकांची मला साथ पूर्ण असल्यामुळे माझी त्याच्यातून मी स्वतःची प्रगती, माझ्या जीवनाची प्रगती पण झालेली आहे. माझी मुलं चांगली शिकलेली आहेत, शिकता इंजिनियर आहेत मुलं आणि आज रोजी मी सुखी आहे, संपन्न आहे. मला हा धंदा हा धंदा माझा धंदा मला आवडतो.
thank you. Okay, thank you.
फ्लावर घेतले. आमचे मित्र भेटलेले आहेत, गणेश गिरकर, जुवाटी गाव शाखा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
टमाटे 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 दहाला किलो टमाटे टमाटे दहा रुपये टमाटे दहा रुपये टमाटे दहा रुपये टमाटे दहा रुपये काय बी घ्या दहाला पाव काय बी घ्या दहाला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट करून सांगा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.